दख्खनचा राजा जोतिबा याच्या चैत्र यात्रेचा आजचा आहे प्रमुख दिवस. आजच्या प्रमुख दिवशी भाविकांची मोठी गर्दी दर्शनासाठी झाली होती. कोल्हापूरमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ज्योतिबाच्या यात्रेचा आजचा प्रमुख दिवस असून मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी इथे आली झाली होती.
देवाची राजेशाही थाटातील बैठी अलंकारिक महापूजा बांधण्यात आलेली आहे. ही पूजा समस्त गावकर यांच्या हस्ते आणि पुजारी यांच्या हस्ते ही पूजा पूजा आजची बांधलेली आहे. त्यानंतर दुपारी ठीक साडेबारा वाजता ज्या मानाच्या सासनकाठ्या आहेत त्या मानाच्या सासनकाठ्यांची मिरवणूक निघणार आहे आणि त्यानंतर सायंकाळी ठीक साडेपाच वाजता श्रींचा पालखी सोहळा यमाई मंदिराकडे प्रस्थान होणार आहे आणि यमाई मंदिरामध्ये जमदग्नी ऋषी आणि यमाई देवीचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर दक्षिण भारतातून सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. मानाच्या सासनकाठीचं पूजन झाल्यानंतर संध्याकाळी पालखी सोहळा पार पडतो. या पालखी सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते.